एका छोट्याशा गावात गोपाल नावाचा शेतकरी राहत होता. गोपाल हा साधा, प्रामाणिक आणि मेहनती होता, पण तो फार लोभी होता. त्याच्या मनात नेहमीच आपल्याकडे भरपूर संपत्ती आणि सोनं हवं अशी इच्छा असायची. एके दिवशी सहज जंगलात फिरत असताना गोपालला एक जादुई साधू दिसला. गोपाल साधूला पाहून त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, साधू महाराज, मला खूप श्रीमंत व्हायचं आहे, तुम्ही काहीतरी करा. साधूने त्याच्यावर कृपा करून लगेचच त्याला एक वर दिला. तुझी इच्छा पूर्ण होईल. ज्या गोष्टीला तू स्पर्श करशील त्या सोन्याच्या होतील, असे म्हणत साधूने तथास्तु म्हटले. गोपाल अतिशय आनंदी झाला. त्याने लगेच घरी जाऊन वस्तूंना हात लावायला सुरुवात केली. त्याची घरची खुर्ची, टेबल, कुंडीतील झाड सर्व काही सोन्याचं झालं. गोपालला वाटलं की मी खूप शक्तिशाली झालो आहे. आता मी जगातील सर्वात श्रीमंत माणूस आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढे काही वेळाने गोपालला भूक लागली. त्याने भाकरीचा तुकडा हातात घेतला आणि तो तुकडाही सोन्याचा झाला. मी खाऊ तरी कसा? मला खूप भूक लागली आहे. गोपाल निराश झाला. तेव्हाच त्याची लहान मुलगी राधा त्याला धीर देण्यासाठी धावत आली. बाबा, तुम्ही दुःखी का आहात? असं म्हणत राधाने त्याचा हात धरला आणि तेवढ्यात तीही सोन्याचा पुतळा बनली. गोपाल खूप घाबरला. गोपालला आपल्या लोभामुळे झालेल्या चुकीची जाणीव झाली. त्याने साधूला पुन्हा प्रार्थना केली, कृपया माझ्या वराचा प्रभाव मागे घ्या. मला फक्त माझी मुलगी परत हवी आहे. साधूने त्याची प्रार्थना ऐकली आणि वराचा प्रभाव हटवला. गोपालची मुलगी परत जिवंत झाली आणि त्याचं आयुष्य पूर्वीप्रमाणे साधं सोपं झालं. गोपालने यापुढे कधीही लोभ न करण्याचा निश्चय केला. यावरून आपण शिकतो की लोभ आपल्याला आनंदापेक्षा दुःखच जास्त देतो. समाधान आणि कृतज्ञता यामध्येच खरं सुख आहे.